झाबरू चालला वाटते शांतारामचा कापूस घेऊन. अरे हो झाबरू, इकडे ये ना.
अरे काय म्हणता प्रमोद भाऊ?
काय नाही, कुठं चालला म्हणलं?
हे शांताराम भाऊचा कापूस भरला ना, आता तेच चालू बा मार्केटले.
असं कवा काल भरला का?
हो, कालच भरला.
राजा मी सांगतो म्हणलं तुले, आपला कापूस भरायचा आहे ना. मी कालच सांगतो म्हणलं तुले, पण मला आठवण नाही आली. बरं मग कसं उद्या आपला भरते का मग कसं?
आता तुम्ही पाटलासोबत बोलून घ्या गड्या, मी काय ड्रायव्हर माणूस, मला काय विचारता त्याला, त्याच्यासोबत बोलून घ्या तुम्ही. दुसरा कोणी असतं तर हो म्हणलं असतं. हे काढेल संघटना यायच्या मागं नाही लागायला जमत. आवाज भाड्याच्या वेळेवर पैसे नाही देत नाही प्रमोद भाऊ, मग पाटील मले कल्ला करते नसतीच्याच भाडे घेतो म्हणून. इकडं पाटलाला विचारून घ्या, मग भरून टाकू तुमचा.
बरं तसं म्हणतं का? बरं पाटलाला विचार लागन मग. मग किती वाजता येणं होईल तुमचं? म्हणजे आज संध्याकाळी गाडी लावून देतो आपल्या घरापुढं.
हो तर पहिले तुम्ही पाटलाला विचारून घ्या ते का म्हणते का नाही, मग पाहूस आता पुढचं.
पाटील का मला नाही म्हणणार आहे का? अरे एक खेप विचारूनच घे तुम्ही पाटलाले, आणि मग तुला फोन करून देईन वाटलेस तर.
तेच म्हणतो ना, तुम्ही पाटलासोबत बोलून घ्या, मग मला फोन लावून दे जा, मी गाडी आणून घेतो मग संध्याकाळी. आले तशी संध्याकाळच होते आज, कारण मार्केट पूर्ण पॅक आहे म्हणते ना, खूपच गाड्या आल्या म्हणते ना मार्केटले.
येईन नाही तर का, बोल भाव उतरले तर मग झटका बसते ना, म्हणून आता विकून टाकते. आणि ते CCI बंद होत आहे म्हणते ना.
हो आता ते बंद होण्याच्या ह्याच्यावर आलं होईना आता, या 8-15 दिवसात बंदच होते ते. मग ते बंद झालं का मग काय कापसाचे भाव असे सुधारते मग.
बरं पाहिजे बरं मग आज मार्केटले भाववारी की पाहिजे, मग संध्याकाळी मला सांगजो, मग पाहू भराचं नाही भराचं.
ठीक आहे ना, पाहतो ना. काय झाबरू येतो म्हणे ह्या परमासोबत आता गोष्टी करत आहे, टाइम नाही होत का मग अशानं? का राजा झाबरू, तुझी शाची वाट पाहतो मी, मंगनपासून तयारी होऊन बसून आलो मी. मी निघलोच होतो पण हे परमोद भाऊन आवाज दिला तर मग याच्यासोबत बोलत बसलो आता इथं. याचं काय लेकाचं टप्पर ठोक्या लेकाचं परम्या.
अरे काय शांताराम भाऊ एवढी घाई करत असते का?
काही नाही, मग लवकर नंबर नाही लागत, तिकडून आले मग लय उशीर होते राजा, तुले काय.
अशी गर्दीच आहे म्हणते बा मार्केटले चांगलीच, तसं आहे तुम्हाला उशीर होणारच आहे.
म्हणूनच ना सकाळ वकाळ लवकर गेलं तर लवकर नंबर लागते, नाहीतर राहा लागते माशा मारत दिवसभर.
बा आता एवढा मोठा लाखो रुपयाचा माल घेऊन चालले, तेवढा त्रास लागणार आहे.
बरं चाल बा, तू या गोष्टी काय संपत नाही. चाल रे बा झाबरू, लवकर चाल, लवकर निघायचं आपल्याला.
बरं पाहिजे मग भाववारी की सांगा शांताराम भाऊ, आपल्याला उद्या न्यायचाच आहे कापूस.
बरं ठीक आहे, सांगतो ना, पहिले आम्हाला जाऊ तर दे राजा इथून. अरे बा चाल लवकर.
ला हुशार आहे शांताराम, कोणाच्या तावडीत सापडतच नाही, नाही तर इथंच टाइमपास केला असता त्याचा. <laughs>
दे बरं एखादी पाण्याची बॉटल घे दे बरं.
डब्बा देतो ना, डब्बा आणि पाण्याची बॉटल देऊन देतो मग.
आता कुठं डब्याच्या भानगडीत बसतं काय, पाण्याची बॉटल दे बस होते तेच, नाश्ता मारून घेईन आम्ही दोघे जण मग बाहेरच.
तुम्हाला ना नुसतं बाहेरच खाऊ वाटते का? मी एवढ्या सकाळी उठून स्वयंपाक केला आणि तुम्ही म्हणता बाहेरचा नाश्ता मारतो.
बाहेरचा नाश्ता कुठं, चांगल्या धाब्यावर जाऊन चांगलं रे मस्त इथं.
झाबरू आहे, तुम्ही आहे, तुम्ही नसन खासान तर झाबरू खाईन, दोघांसाठी केलता मी ना स्वयंपाक आता डब्बा.
आज मस्त जमत होतं बरं बाहेर मस्त धाब्यावर ना, आता हे डब्बा देतो म्हणताय. कुठं खोलते आणि कुठं खाते ते घरचा डब्बा, एक प्लेट नाश्ता केला तरी होऊन जाते 15-20 रुपयाचा, तेवढं काय. अरे झाबरू डब्बा गिब्बा घेऊ का? हा बा आता तुमचा विचार, तुम्हाला जसं वाटलं तसं करा, मी काय सांगू आता. बरं जाऊ दे, पोळ्यात देऊन दे मग, भाजी गिजी काही देऊ नको, एखादी समोसा किंवा आलू बोंडा घेईन त्याच्या संग मग होऊन जाते.
पाहिजे नाही तर जसा धाब्यावर तुमचा नियम नाही काहीच. पाहिजे झाबरू लक्ष ठेवतो ते शांताराम भाऊवर, नाही तर धाव पकडून त्या धाब्याचीच. मला माहित आहे धाब्यावरच जाते म्हणून, म्हणून तर डब्बा नाही म्हणताय, फक्त पोळ्या दे म्हणताय. म्हणजे भाजी घेतली का बस जमलं मग यायचं.
नाही नाही नाही, जाऊ देत नाही ना मी. मी असल्यावर तुम्ही चिंता नका करू शांता मावशी.
तेच म्हणलं, नाही तर तू याच्यासोबत बसशील.
नाही नाही नाही, आपण त्याच्या नांदीच नसतो लागत आणि यायले नाही जाऊ देत ना, मी नाही जात. थोडंसं आता विश्वास ठेव. आता ते आलू बोंड्यासोबतच खातून पोळ्या काय काय भाजी, इथं धाब्यावर कोण जाणार आहे?
मोठे आलू बोंडासोबत खाणारे माहित आहे तुमचं सर्व, काही सांगू नका मला तुम्ही. मला धकते तरी का त्या आलू बोंडासोबत, मला सांगू राहिले इथं.
खरंच पण आजकालच्या बायाले ना थोडासाही विश्वास नाही राहिला नवऱ्यावर. कमाला साहेबा. अजून झाबरू असं राहते मग लग्न झाल्यावर बायकोच्याच ताब्यात राहावं लागते आपल्याला. आता मी काय सांगू बा, <laughs> आता पाहावा तुम्ही.
ताब्यात म्हणजे भलतीचेच कामं करताना नाही तर ताब्यात नाही ठेवलं तर.
बरं दे बा दे, तुझ्या डोक्याला डोकं काही माया लागत नाही. देऊन दे तेवढ्या पोळ्या बांधून देऊन दे आणि पाण्याची बॉटल देऊन दे. लवकर जाणार आहे आम्हाला.
तेच म्हणलं, कापूस विकल्याबरोबर लवकर ये जा घरी, नाही तर बसा तिकडंच.
येतो ना बाबा लवकर, काय तिथं मुक्कामासाठी चाललो आम्ही. Then तू लवकर दे, निघायचं आहे आम्हाला लवकर.
तर त्या दिवसच्या प्रकरणातून बरी निसटलो आपण भोन्या. आता तरी आपण चांगलं, आपल्याला चांगलं काम करावं लागते.
अरे पण आगाऊपणा तुम्हीच करता ना, मी तर नाहीच म्हणलं होतं तुम्हाला. आगाऊपणा कोण सांगला तुम्हाला करायच्या? माया पहिले तुम्हीच ऐकत नाही ना.
ते कुठं कुठं कवा कवा रिस्क घ्यायला लागते राजा, तुला नाही समजत ते. आता जाऊ दे ना, गेली गोष्ट पार पडली. आता हे आपल्याला कसं काम भेटलं.
तेच ना, मोठ्या मुश्किलनं काम भेटलं ना आपल्याला. कोणी काम द्यायला तयार नव्हतं ना. बरं झालं आता हे कापसाचं सीझन झालं चालू, तर आपल्याला बरं काम भेटलं आता हे.
कायचं चालू झालं बाबू, चालू होऊन 2 महिने झालं, कवाचे विकले लोकांना कापसा. आता हे एंडिंगवर आलं काम. आता ते मालकानं बरं झालं आपल्याला कसं तरी घेतलं.
मग आता आपलं काम काय म्हणायचं, आता आपल्याला का करा लागेल?
का करा लागन म्हणजे प्रत्येक गाड्या आपल्या दलालाकडे लावायच्या. थोडंसं गोड बोला लागते फक्त लोकांसोबत. चांगला भाव देऊ असं तसं सांगून द्यायचं ना, आपल्या दलालाकडे लावून द्यायच्या गाड्या. मागं आपल्याला 50 रुपये आहे ना.
म्हणजे एक गाडी केली का म्हणजे 50 रुपये, म्हणजे 25 तुमचे 25 माय.
तेच म्हणलं, तू राय तिकडल्या गेटवर, मी राय तू इकडल्या गेटवर.
बरं चला ना मग, आता गाड्या येणं सुरूच होते. चला चला.
अरे जाणार बा तिकडे गेटवर, आता काय इथंच आहे का मगांपासून? काय आता जातो म्हणलं तर आला हा. जातो सावन शेट, आता निघलोच होतं. काय निघलोच होतो, बाकीच्या पाय बरं दलालाची माणसं त्या गेटवर जाऊन पोचले ना, आपल्याकडे गाड्या नाही तर मग कसं?
येते ना शेठ, काळजी नको करू. आमच्यापाशी टॅक आहे ना, तुम्ही पाहता 50-50 गाड्या तर अशाच पाठवतो तुमच्याकडं.
इथंच गोष्टी नका करू, आतापर्यंत इथंच आहे ना, बाकीचे दलालाची माणसं तिकडे जाऊन बसले ना, म्हणताय 5-50 पाठवतो. चला वा लवकर तिकडं. पण हा असा दाखवते ना लेकाचा टकल्या वाहनाचं. बरं बरं बा, जातो साव जातो साव. दोघा मिळून नाही निदान 70 गाड्या आल्या पाहिजे ना, आता सांगत आहो तुम्हाला.
येते ना शेठ, येते ना शेठ, काळजी नका करू तुम्ही, बिंदास राहा.
कोण बहीण मायाच्या अगाऊच घेतलं काय काय येईल कामावर?
थांब ना झबरू, कोण्या दलालाकडे टाकायचं आहे ते थांब ना, उतरतो मी, थांब.
अरे मला कापूस आणला का?
हो कापूस आहे ना आपला.
काका मग आपला माणूस आहे ना दलाल, आपला चांगला दलाल आहे.
काय नाव काय?
आपलं लुबाडे लुबाडे.
लुबाडे दलाल नवीनच ऐकत बाबा.
काही घसघसच नाही ना, नवीन आहे पण एक नंबर काम आहे ना. वेळेवरच्या वेळेवर पैसे भेटते कॅश बिलकुल. अजून का पाहिजे? आणि भावात बिलकुल कमी जास्त करून टाकते.
अरे बा कमी करणार नाही पाहिजे ना, एक टाइम जास्त करणार असला चालते पण कमी करणार नाही पाहिजे.
ते म्हणणं आहे ना हो, कमी जास्त जास्तच करणार आहे, कमी थोडी करणार आहे. टेन्शन न घेऊ, लावून द्या आपल्या दलालाकडे गाडी.
काय बा तू म्हणतात लावतो आता.
बिंदास लावून द्या ना हो गाडी आपल्या भरोशावर, काही टेन्शनच नका घेऊ. एक नंबर दलाल आहे आपला. भावा मागं 5-10 रुपये जास्तीत जास्त भेटून पूर्ण मार्केटमधून.
मला मार्केटमधून 5-10 रुपये जास्त भेटत आहे, चांगला असेल लावून द्या मग, इकडेच लावून द्या गाडी, पुरते आपल्याला. अरे बा त्या लुबाड्याचा वट्टा पाय कुठं आहे तर तिकडे जाऊ दे गाडी आपली मग.
झाबरू बरोबर लावली का नाही गाडी? कोणता आहे तर लुबाडे नवीनच ऐकत आहो मी. आता कितीक लुबाडते ना कितीक नाही का. लावली ना शांताराम भाऊ, बरोबर असतं लावली गाडी. इथंच आहे त्याचं नाव लिहून. आपल्या रेग्युलर वाल्यापाशी टाकायचा असता, हे नवीन काऊन याच्यात टाकला तुम्ही? अरे जरासं नवीन नवीन करून पाहा लागते. आता का थेस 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 थेस. आता पाहू म्हणते ना भाववारी की जराशी चांगली देते म्हणते ना याच्यापाशी, म्हणून पाहू बा आता काय होते तर. एरिया आपल्याला तसं कोणाला विकनेस आहे ना, तर म्हणलं एखाद्या नवीन दलालापाशी टाकून पाव.
काय वाटते कामाची आहे वाटते माणसं पाठवली वाटते, एक गाडी पाठवली दिसताय ना एक गाडी.
असं आहे का काय का लुबाडे?
नमस्कार म्हणलं, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. लुबाडे तुम्हीच होय का?
हो हो हो, आमचंच नवीन सुरू केलं आम्ही अडत.
असं नवीन नवीन आहे का काम?
हो, आता ह्याच वर्षीपासून सुरू केलं.
पाहिजे आपला पहिल्याच ह्याचा जावं आहे कापूस.
भावामध्ये बिंदास राहा तुम्ही, भावाचं काही चिंता नका करू. मार्केटपेक्षा 5-10 रुपये तुम्हाला जास्त देऊ.
बरोबर आहे ना, नवीन नवीन काम आहे म्हणते, याला टिकायचं असेल तर तसं करावंच लागते, शेतकऱ्याला वळवाच लागते आपल्याकडं. बरोबर आहे, म्हणून होय गोड बोलणं याचं. तेच म्हणलं बा एक नंबर कापूस आहे, पहिलेपासून आपण काही विकला नाही, आत्ताच खाल्ला विकाले, आता विकून टाका बा म्हणलं. असे काही भाव वाढताना काही दिसत नाही म्हणलं, का ठेवून काही फायदा नाही तसा, विकून टाका बा म्हणलं आता.
हो, या वर्षी काऊन तर घसरण असं कापसाले काही भाव वाढले नाही. खूपच झालं 75 पर्यंत गेले भाव, 8,000 आले नाही टेकला नाही यावर्षी. आता मागच्या वर्षी ते 82 गेलता वाटते कापूस, तेव्हापासून तर काही वाढलाच नाही.
नाही निदान तर 75 तरी द्यायला पाहिजे ना, आता हे 71 72 काहीच नाही ना, लय कमी झाला हे.
तेवढे तरी देत आहे. आता CCI कसं बंद होणार आहे 1-2 हप्त्यामध्ये, ते बंद झालं का अजून भाव उतरते बरं. बरं झालं तुम्ही लवकर आणला कापूस.
तेच म्हणलं ना, मग ठेवून काही उपयोग नाही म्हणलं, काही भाव वाढत नाही म्हणून घेऊन जा म्हणलं. आणखी भाव कमी झाले तर मग आणखी टिपारी बसन.
आता पहा ना, CCIचाच कमसे कम 75 पर्यंत गेला, त्याच्यावर तर गाड्या घेऊन नाही राहिला. किती चांगला माल असेल तरी खूपच झालं, एखादी गाडी एकदम सुपर असली तर 76.
तर भाऊ हराशीचा विचारा ना किती वेळ आहे म्हणून. बरं हराशीला किती टाइम आहे म्हणलं?
बस आता जास्त वेळ नाही, एखादी तासात होते सुरू. पाहिजे ड्रायव्हर बापू, अजून कापसं गिपसं असले तर मग सांगतो, आणि ते आपल्या माणसापासून नंबर घेऊन घ्या आपला. असं कार्ड आहे म्हणा, कार्ड देऊन देईन मग तुले.
बरं ठीक आहे ना, असला तर सांगतोस.
काय जा आता बरेचशा कास्तकारांना विकलाय नाही माल, तर सांग जा बा जरासं. आता आपलं नवीन नवीन काम आहे अडतचं, तर सांगून दे जा कास्तकारायले नवीन आहे म्हणा लुबाडे.
हो सांगतो ना सांगतो ना.
त्या ड्रायव्हरले 5-50 देऊन देऊ, याला खुश करून टाकावं म्हणजे गाडी हो त्याच्या गावातले पाठवतेस आपल्याला. नाही याचा कमसे कम 5-10 रुपयानं जरासा महागत देऊन द्यावं मार्केट भावापेक्षा, म्हणजे हा कास्तकार पाठवून आपल्याचकडे गाड्या कसं भाव जास्त दिला तर कसं येते आपल्याकडे गाड्या मग. बरं या मग घराशी झाल्याबरोबर नगद कॅश घेऊन घ्या, म्हणजे झटशेपट लवकर मोकळं होऊन जाते मग.
बरं ठीक आहे ना. का झाबरू चालतं का नाश्ता गिष्टा करून येऊ, चहा पाणी घेऊन येऊ चल. हवा ना आता हराशी गिराशी उद्या मग एका दमानच त्या ते पोळ्या दिल्या म्हणता ना, ते जेवण घेऊन मग एका दमानच करून घेऊ. बरं तसं म्हणता का तसं करू. नाश्ता गिष्टा करून आलता ना मग घरून? हो ना, नाश्ता गिष्टा एकदम ओके, चहा घ्या पिऊनच आलो सकाळी. चाल बरं तिकडून हराशी चालू होते, चाल बरं तिकडेच जाऊन पाहू.
केशा आपला संध्याकाळी कापूस भरायचा आहे, जमलंच तर मग येजो बरं.
बरोबर भाऊ, बरोबर नाही तुमचं, आतापर्यंत ठेवायलाच नव्हता पाहिजे. आणि ते मागच कसं 72 73 होते चांगले भाव, तेव्हा नाही विकला ना, आता तुम्ही कमी झाल्यावर विकू राहिले.
आता का करते राजा, वेळ पाहिजे ना, वेळ नाही ना माणसाजवळ.
असा का कलेक्टर आहे हा, वेळ नाही म्हणताय का मला याची. हे बरोबर आहे म्हणा तुमचं, तुमच्या मागं कामच दुनिया भरायची राहते, तुम्हाला वेळ नाही भेटत, बरोबर आहे तुमचं.
मग माहित नाही का तुले, इकडचं तिकडचं सबनच पाहा लागते ना राजा मला.
आज शांतारामनं नेलं वाटते कापूस मग?
नेला ना बा, सकाळीच त्याची काही गडबड चालू होती शांतारामची.
जाऊ ना मग एखादी फोन लावून पाहिजे ना, का कसं भाववारी का सुरू आहे तर. एकदम जर घसरले असेल तर मग थांबून जा 2-4 दिवस अजून.
आपले काय रे बा, आपल्याला त्या नवीन दलाल आहे तिथं लुबाडे, त्याचाच नंबर घेतला आणि त्या दिवशी मी मार्केटमध्ये गेलतो तर त्या शांतारामनं कुंकड टाकला आणि कुंकड नाही का तरी एक खेप फोन मारूनच पाहतो त्या लुबाडेले.
का मग लावून.
हॅलो प्रमोद भाऊ काडे लवे बोलतो म्हणलं रामाकडीवरून.
तशी काय अख्खी जनताच ओळखते असा सांगू राहिला.
बोला ना, बोला ना.
काय नाही म्हणलं, आपल्याला कापूस आणायचा होता या 2-3 दिवसामध्ये. भाववारी की कशी चालू आहे बा म्हणलं.
आता भाववारी तर आहे बा, बरी चालू आहे. 71 72 71 72 चालू आहे.
अजूनही भाव तिथंच आहे का? म्हणजे अजून वाढला नाही का अजून कापूस? म्हणजे 73 74 इतक्यात काही?
नाही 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 नाही, तेवढा वाढलाच नाही. 71 72 चालू आहे सध्या मार्केटला.
आमच्या गावची एक गाडी आली ते की तुमच्याकडे टाकला काय का त्यांनी? शांताराम नाव आहे त्याचं, शांताराम.
हो ना, हो ना, ते त्यांनी आपल्याचकडे टाकली ना गाडी.
तेच म्हणलं होतं, आम्हीच पाठवलं त्याले. म्हणलं आपले नवीन दलाल आहे लुबाडे, त्याच्याकडे टाकून द्यावा म्हणलं होतं, मीनच पाठवलं त्याले.
असं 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 तुम्ही पाठवलं का? बरं बरं, ठीक आहे ना.
त्याचा कापूस गिपूस तेवढा काही खास वाटला नाही मला. त्यांनी पाणी मारताना दिसले होते पंप्यानं काल भरतानी.
अरे मग तसे कापसं कायले पाठवता हो तुम्ही पाहिल्यावर? त्याला म्हणायचं दुसऱ्या दलालाकडे टाक.
आता द्या ना दडकून मग भावात, तुमचं का चाललं त्याच्यात, द्या दडकून भावात मग.
बरं बरं, तसं करावं लागेल बाबा मग. ते अगो बिनफालतूचे पाठवत नको जाऊ, जे चांगले असेल माल तेच पाठवायचं आपल्याकडं.
बरं ठीक आहे ना, आता आपला घेऊन येतो बा या 2-3 दिवसामध्ये. चांगला भावारी दे जा आपल्या कापसाले, नाही तर इतक्यात वाढला गेला तर सांग जा, घेऊन येतो.
नाही नाही नाही, वेळ करूच नका तुम्ही. घेऊन येसान तर लवकर गाडी भरा आणि घेऊन या. आता काही भाव वाढण्याची काही शक्यता आहे नाही.
बरं तसं म्हणता का मग आणा लागेल लवकरच. आजच गाडी भरतून उद्या घेऊन येतो मग.
तेच म्हणलं उशीर करून काही फायदा नाही, मग अजून भाव घसरण तर मग अजून टिपारी बसन.
बरं ते पाहू ना, पण पाहिजे ते आज ते पाणी मारून आणलेलं आहे ते बरोबर चेक कर जा आणि बरोबर भावारीमध्ये द्या दडकून त्याले.
नाही नाही नाही, ते तर सबन आम्ही आमच्यापाशी मशीन असाय त्याच्या, ते सबन चेक करूनच भाव लावतो आम्ही, असं काही लावत नाही.
तेच म्हणलं ठीक आहे मग.
ओके ठीक आहे.
<laughs> काही आहे पण तुम्ही बरोबर भाऊ कुठं मारलं त्यांनी पाणी काय आगाव सांगून दिलं तुम्ही.
जाऊ दे ना, त्याला टिपारी पाहिजे नसत होती शांतारामले, भल्ला आगावचा करत होता. नाही निदान त्याला आता 100-150 न तर बसतेस.
हो आता क्विंटल मागे 100-150 म्हणलं तर पहा ना आता त्यानं 50 क्विंटल नेलाच वाटते.
राजा किशा बयाड झाला का बे? त्या डुग्यामध्ये का 50 क्विंटल बसते का? 20 क्विंटल नेला त्यानं. 3000चा फटका आहेच त्याला क्विंटल मागं 150 म्हणलं तर.
मी पण नसतीचेच कामं करता पण आगाऊस.
मग आपली काढेल संघटना कायसाठी आहे? त्याच्यासाठी आहे राजा.
बरं आहे बा तुमचं.
तर येजो मग संध्याकाळी, आपला कापूस भरायचा आहे, तेवढे येऊन जाजो.
ठीक आहे ना, येतो ना, पण पैसे नगद देजा बरोबर मग भाऊ, मग तुम्ही देतो देतो करता आणि मग देत नाही.
बिलकुल, पण नगद नाही रे बा, ते कापूस विकून येईन तेव्हा तुम्हाला पैसे देईन.
बरं ठीक आहे भाऊ, कापूस विकून आल्यावर तरी दे जा, नाही तर बस देतो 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 तुमचं तसंच राहते मग.
तू भल्ला घसघस करते, देतो ना राजा, काय माणूस तू.
नाही मग तुमच्या कामाला म्हणूनच तर पोट्टी येत नाही, देत नाही म्हणून.
कुठेच जाऊ दे, तुला देतो ना, बाकीचेच जाऊ दे.
बरं ठीक आहे मग येतो मग.
पण बे चाल ना, चांगलं ट्रेन करतो ना लेका तुला ट्रॅक्टरवर. नाही राजा बदाम भाऊ, ते काल शांताराम भाऊच्या कापूस तोडायला गेलो, बीजा पाय दुखत आहे राजो. आले का कापूस गिपूस तोडवायला जात असते का बे? ते का पाय दुखते का ते मरणाचे? आपल्याला वाटते का तोडवणं सोपीच आहे, पण बीजा पाय दुखतील का मग? संडासले नाही बसता येत ना मग. पहिले जाऊन राजा मी कापूस तोडवाले, सब माहित आहे मला. ते झाबरू दादा की होता, मग त्याच्यासोबत गेलो बा. कसं झाबरू दादा पुढं कसं बोलता येत नाही ना आपल्याला, चाल चाल म्हणे म्हणून गेलो. बरं गेला तर गेला, मग कसं आज येते का नाही मग ट्रॅक्टरवर? कसं लोकांच्या तीळ न मुंग पेराच्या वाया सुरू झाल्या आता, छोटा रस मारा लागते आपल्याला फक्त. कसं आहे शिकून जाते ना मस्त. बरं येतो घेतो, पण आज नाही उद्यापासून येईन बा.
अरे बदाम, ते आपलं रोटावेटर ओके आहे ना एकदम? पाहून घेजो बा, आता कसं लोकांच्या वाया सुरू होते, लोक तीळ मग पेरते ना, तर कसं सुरू होते मग आपला आता सीझन.
आता आम्ही हे जोजन मेथीच गोष्टी करत होतो, आता सीझन सुरू होते बा म्हणलं, चालत जा म्हणलं मला सोबती.
बरं आहे ना मग, जात जा जात जा. आणि ते रोटावेटर एकदा पाहून घेजो का कसं आहे तर, काही तुटफूट असेल तर सांगतो मला.
तर चांगलंच आहे म्हणा, पण एकदा डबल मी पाहून घेतो.
तेच म्हणलं मग तू जाशील मग रोटावेटर मारायला, डबल मग आपण द्यायची, मग वेळेवर न्या लागन.
नाही नाही नाही, ते जायच्या पहिलेच मी पूर्ण पाहून घेतो ना का कसं आहे तर.
तेच म्हणलं पाहून घे, मग येतो मी.
कायच फास्ट काम आहे पण पाटलाचं बा, सगळंच पाहिजे ना ते, त्याचा काही एकच धंदा आहे का हे ट्रॅक्टरचा, भगम काय आहे त्याचं. तर ते तर आहेच म्हणा, असं कवा रिकामी दिसतच नाही ना पाटील. राजा आपल्यासारखे राहते कसे काम करत, ते कसं तीन चार धंद्यात काम गुंतून राहिलं ना, बरोबर पैसा येते मग. पाहू ना आपणही करू, भगम दिवस आहे पुढं आपल्याला. दिवस राजा, आता माझं लग्न आहे ना उन्हाळ्यात. बुवा कवा काढता तारीख, लवकर काढून घ्या ना. काढून टाइम आहे अजून, मे महिन्यापर्यंत कवा करता येते आपल्याला. मित्रांनो, आपले बरेचसे 4-5 दिवस झाले व्हिडिओ आले नाही, त्याचं कारण म्हणजे माझी प्रकृती बरोबर नव्हती, जस माझी तब्येत बरोबर नव्हती. आपल्या चॅनलवरील नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, यापुढे आता रेग्युलर व्हिडिओ येतील. आणि एक लाईक ठोकून द्या. आता भेटू पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. अरे बा लवकर सबस्क्राईब करून टाका बरं. ते बुलढाण्याकडे टकलू व्हायरस आला म्हणते ना, आपल्याकडे आता इथं टायफॉईड चालू आहे, टायफॉईडची साथ चालू आहे आपल्याकडं. बा तब्येतीची काळजी घ्या, सर्दी खोकला जर असं तापगीप वाटत असेल तर लवकर दवाखान्यात जाऊन या. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आता भेटू पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. म्हणलं नाही का मी ना किती डाव म्हणते, बोर होईल ना आपली पब्लिक. बरं सबस्क्राईब करून टाका मग.